Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. असाही एक अनोखा विमानातील लग्नाचा पस्तीसावा वाढदिवस. वाढदिवस, लग्न वाढदिवस बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळे उपक्रम घेऊन साजरा केला जातो. पण सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम आणि त्यांची धर्मपत्नी सीमा कदम यांनी आपला पस्तीसावा लग्न वाढदिवस चक्क विमानात साजरा केला. यासाठी त्यांनी कोल्हापूर ते मुंबई असा आपल्या लग्न वाढदिवसाच्या दिवशी विमान प्रवास करून एक अनोखा असा लग्न वाढदिवस आकाशात स्वच्छंद भरारी मारताना साजरा केला. यातून त्यांनी आपल्या धकाधकीचं जीवन सोडून आनंदी जीवन कसं जगावं हा एक क्षण त्यांनी सर्वांसमोर ठेवून आपले जीवन आपणच सुखी कसं करावं त्याचा त्यांनी मूल मंत्रच जणू समाजाला दिलाय. जीवन जगत असताना सुख आणि दुःख यातून पुढे जाऊन जीवन कसे सुखी करावे, यासाठी आनंदी कसं जगावं त्यासाठी त्यांनी आकाशात भरारी मारून साजरा केलेला लग्न वाढदिवस खरोखरच कौतुकास्पद आणि अभिनंदनीय आहे. यापूर्वी त्यांनी वृद्धाश्रम, अनाथाश्रम, इतर सामाजिक संस्था या ठिकाणी आपला लग्न वाढदिवस साजरा केलाय आणि इतर समाजातील एकाकी आणि दुःखी जीवन जगणाऱ्यांना आनंदाचा क्षण उपलब्ध करून दिलाय. परंतु एका अनोख्या पद्धतीने जीवनातील काही क्षणांचा आनंद घेणं हा जो काही आगळा वेगळा छंद आहे तो त्यांनी या लग्न वाढदिवसाच्या निमित्ताने घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज धकाधकीच्या जीवनात माणसाला मनसोक्त आनंद घेऊन जीवन जगणं अशक्य झालंय. अशा धकाधकीच्या जीवनातही आपण जीवनाचा आनंद घेऊ शकतो हे या उपक्रमातून त्यांनी सर्वांसमोर ठेवलंय आणि खरोखरच ही कौतुकाची बाब म्हणावी लागेल. मानवी जीवन जगत असताना दुःखाचा सामना करावा आणि त्यातूनच आनंद शोधावा हे जणू काही या उपक्रमातून त्यांनी समाजाला संदेश दिलाय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.